नमस्कार मित्रांनो, गर्भसंस्काराच्या प्रस्तावने प्रस्तावना या टॉपिकमधील आज दुसरा पाठ आपण बघूया. तर आपण बघितलं त्यानुसार गर्भाचं मन जे आहे ते आईवडिलांच्या, विशेषतः आईच्या मनाशी संबंधित असते असं आयुर्वेदाने स्पष्ट केलेलं आहे. गर्भवती स्त्री ज्या ज्या प्रकारचे आचरण करते, जे जे ऐकेल, बोलेल, वागेल, या सर्वांचा परिणाम बाळाचे मन घडत घडत असताना होत असतो. त्यामुळे गर्भवतीने चांगले गीत संगीत ऐकावे, गर्भसंस्कारासाठी जे म्युझिक आहे ते ऐकावे. म्हणजेच सात्विक, राजसिक आणि तामसिक कोणत्या पद्धतीचे मातेचे आचरण आहे याचा परिणाम बालकावर होतो. त्यामुळे शुद्ध, सात्विक, संपन्न मनबुद्धीचे बालक हवे असेल तर गर्भवतीने सात्विक मनावर चांगले संस्कार घडवणाऱ्या गोष्टी ऐकाव्यात. चांगली सात्विकतेनुसार तिचा आहार ठेवावा, सात्विक अन्न ठेवावे. सात्विकतेनुसारच हुशारी, सर्वगुण संपन्नता, धाडसीपणा, सत्सद्विवेक बुद्धी इत्यादी सगळं येत असतं. गर्भसंस्कारामध्येच ध्वनी संस्काराचेही खूप जास्त महत्त्व आहे. शारंधर संहितेमध्ये सांगितले आहे, शूर, हुशार, सुंदर, निरोगी अशी गर्भाची इच्छा असणाऱ्या गर्भिणीने गर्भावस्थेमध्ये अशा गुणांनी युक्त, म्हणजे चांगल्या गुणांनी युक्त, आदर्श गुणांनी युक्त अशा व्यक्तीच्या कथा ऐकाव्यात आणि त्यांचे जीवनचरित्र वाचावे, त्यांच्याबद्दल विचार करावा. आणि तसेच ध्वनिसंस्काराचाही याच्यावर, गर्भावर परिणाम होत असतो. माता म्हणजे साऊंड वेव्हजचे जे व्हायब्रेशन्स आहेत त्याचा परिणाम माता आणि गर्भ दोघांवरही होतो. त्यामुळं जे गर्भसंस्काराचे जे म्युझिक्स आहे म्युझिक आहेत, आता त्याच्या सीडीज वगैरे अवेलेबल आहेत किंवा आता तर आपण बघतो यूट्यूबवर पण हे म्युझिक अवेलेबल आहे. हे ऐकणे अत्यश अतिशय गरजेचे आहे. आणि याचा परिणाम गर्भाच्या आरोग्य यावर तर होतोच, तसेच बालकाचे पुढील व्यक्तिमत्व कसे असेल याच्यावरही त्याचा चांगला परिणाम होतो. आपल्याला माहिती आहे, रामायण महाभारत हे जे आपले प्राचीन वाङ्मय आहेत त्याच्यामध्ये पण गर्भसंस्काराचा उल्लेख आढळतो. रामायणामध्ये श्रीजन्मा राम श्री रामजन्माच्या आधी पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता दशरथांनी. मग त्या यज्ञामधनं प्रकट झालेले जे प्रत्यक्ष अग्निदेव आहेत त्यांनी दशरथाला पसायदान दिले असं आपल्याला आपण ऐकतो. आणि मग हे पायस दुसरे तिसरे काही नसून गर्भाच्या म्हणजे गर्भाच्या आकांक आकांक्षेने केले गेलेले ते गर्भसंस्कार त्याचाच एक भाग आहे. तर मग आपल्याला माहिती आहे की कौशल्याला सुद्धा डोहाळे लागले होते, तेव्हा वीरासन, वज्रासन अशा पद्धतीचं जे तिला आसनांचे डोहाळे होते त्यानुसार पुढे होणाऱ्या जे पुत्र आहे त्याच्या वीरतेचं हे निर्दर्शक आहे. तसेच जिजाऊंना जे डोहाळे लागले होते, घोडीस्वारी, तलवारबाजी वगैरे, ते पण त्याच्या पुढे येणाऱ्या संततीचंच ते निर्दर्शक होते. आणि गर्भसंस्कार हे मुख्यतः म्हणजे स्त्रीद्वारेच गर्भापर्यंत पोहोचले जातात. पण तरीही यामध्ये पतीचा वाटा किंवा पतीचा सहभाग असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण पतीने या काळामध्ये तिची काळजी घ्यायला हवी आणि तिच्याकडे पूर्ण लक्ष द्यायला हवे. स्त्रीचे जे डोहाळे आहेत ते ते व्यवस्थित पुरविले गेले नाहीत, म्हणजे आपण जे म्हणतो दुसऱ्या काही ग्रंथकानुसार तिसऱ्या महिन्यापासून जे लागतात, म्हणजे दोन हृदय बाळाचं आणि आईचं असं मातेमध्ये असतं, म्हणून दो हृदयिनी असं म्हणजे दोन हृदय असलेली असं जे म्हटलं जातं. आणि मग हे डोहाळे पुरवणे अत्यंत गरजेचे आहे. आणि नऊ महिन्याचे गर्भसंस्कार आणि हे डोहाळे नीट पुरवले गेले नाही तर मग जन्माला येणाऱ्या मुलामध्ये काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आणि आपण बघतो की सीतेलाही वनविहार करावा, पाखरासारखे रानावनात फिरावे, मुक्त स्वरांनी गात फिरावे, व वनातील बासरीचा आवाज ऐकावा, गाईला गाईच्या पिल्लाला चारा भरवावा, डोक्यावर किंवा कमरेवर एक एक घड घेऊन वल्कलाचे वस्त्र घेऊन नदीवर पाणी भरण्यासाठी जावे. मग हे डोहाळे होते. तर मग या डोहाळ्याचा स्पष्ट असा अर्थ होता की तिला वनात जाऊन म्हणजे अत्यंत साधे जीवन जगण्याची तिला इच्छा होती. म्हणजेच प्रेग्नन्सीमधील मानसिक आणि शारीरिक इच्छा यातील फरकही लक्षात घेणे गरजेचे आहे. महाभारतामध्ये पण सुभद्रेच्या पोटातील अभिमन्यूने चक्रभेद जे आहे, चक्रव्यूहचा भेद हा त्यांनी गर्भातच म्हणजे पोटात असतानाच त्यांनी शिकलेले आहे, हे आपण ऐकतो. म्हणजे नऊ महिन्याच्या गर्भवतीने प्रत्येक महिन्याला काय खावे, काय खाऊ नये, काय करावे, कसे आचरण करावे हे सगळं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक महिन्यामध्ये गर्भाची वाढ कशी होते, मासानुमासी वृद्धी कशी होते, त्याच्यात विक कशा पद्धतीने विकृती निर्माण होऊ शकतात आणि ते टाळायचे असेल तर आपल्याला काय करावं लागेल, हे सर्व सांगितलेले आहे. तेव्हा हुशार, निरोगी, सर्व गुणसंपन्न, संस्कारी असे मूल सर्वांनाच हवे असते. मग यासाठी काय करायचे याची कल्पना असणे पण आपल्याला गरजेचे आहे. तेव्हा गर्भ अस्तित्वात येण्यापूर्वीच याची तयारी आपल्या करण्याची करणे गरजेचं आहे. आजकालच्या या धकाधकीच्या स्पर्धेच्या युगामध्ये जरी वेळ नसला तरीही दाम्पत्यांनी सुनियोजित प्रेग्नन्सी किंवा म्हणजे प्रेग्नन्सी प्लॅन करूनच गर्भ म्हणजे सुनियोजित प्रेग्नन्सी प्लॅन प्रेग्नन्सी प्लॅन करूनच गर्भ ठेवावा आणि त्यासाठी गर्भसंस्कार करूनची माहिती घ्यावी. तसेच स्त्रीबीज आणि पुरुषबीज उत्तम असण्यासाठी पंचकर्म आणि म्हणजेच शरीराची साफसफाई, शुद्धता करून घ्यावी. आणि आजच्या या भौतिक जगामध्ये, वाढत्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचे असेल तर बुद्धिमान आणि सर्वगुण संपन्न संतती असणे फार गरजेचे आहे. आणि नव्या पिढीवर पण जे संस्कार आहे ते चांगले व्हायला हवे, यासाठी सुद्धा गर्भसंस्कार हा एक महत्त्वाचा भाग ठरतो. म्हणून गर्भसंस्कार याविषयीचे नॉलेज असणे खूप गरजेचे आहे. पुढील आपण व्हिडिओत सविस्तर एक एक गोष्टी आपण बघत जाऊया. धन्यवाद.